भारतीय स्वतंत्रता दिनाचा विजय
ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आणि भारतीय सैन्याच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी पाचोरा येथे ऐतिहासिक तिरंगा यात्रा काढण्यात आली. ही केवळ एक रॅली नाही तर देशाचा अभिमान, त्यागाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. जेव्हा जेव्हा तिरंगा फडकतो तेव्हा आपला आत्मा आणि त्यागाची परंपरा देखील फडकते. त्यांनी ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक लष्करी मोहीम नसून भारता भारताच्या नारी शक्तीचे संरक्षण आणि सन्मान असल्याचे वर्णन चेतना हिरे यांनी केले. आपण बघूयात काय बोलले त्या.
प्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या पाचोरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि कारण ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतामध्ये राबवण्यात आलं आणि ते यशस्वी देखील झाले. हे ऑपरेशन सिंदूर केवळ एक लढाई नव्हती, युद्ध नव्हतं, तर ते दुश्मनाच्या छाताडावर पाय देऊन आपल्या तिरंगाला अभिमानाने फडकवण्याची ही एक शौर्यगाथा होती. आणि यात सिंदूर ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन ही कामगिरी यशस्वी केली आणि आपणच त्यांचे वारसदार आहोत, म्हणूनच त्यांच्या विचारांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपणही आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक संकल्प करूया की मी जातीपातीच्या भिंती कधीच उभ्या करू देणार नाही आणि करणार देखील नाही. माझी फक्त एकच ओळख आहे, मी एक भारतीय आहे, फक्त भारतीय आहे. ही भारत माझी माता आहे आणि हा तिरंगा माझा प्राण आहे. धन्यवाद. भारत.